नोकरदार असो, गृहिणी असो, एखादा व्यावसायिक असो किंवा अगदी एखादा बेरोजगार असो, प्रत्येकाला अधिकचा पैसा हवाच असतो. स्वतःचं चांगलं घर असावं, दारात एखादी महागडी गाडी असावी, मस्त आरामात जीवन जगता यावं आणि एवढा पैसा मिळवावा की प्रत्येक गरजूला पाहिजे तेवढी मदत करता यावी आणि दानधर्म करता यावं, असं स्वप्न आपल्यापैकी बहुतांश प्रत्येकानं पाहिलेलं असतं. आणि इथूनच सुरू होतो स्वप्नांचा बाजार. तुमचीच स्वप्न तुम्हाला विकण्याचा मोठा Business, अर्थात एम एल एमच्या नावाखाली चालणारा Scam. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. एम एल एम म्हणजेच Multi-level Marketing. काही जण याला network marketing, chain marketing, binary किंवा अजून वेगवेगळी नावं देतील. नावं कितीही वेगळी असली तर यांचं Business मॉडेल एकच असतं. आता इथं एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की प्रत्येक M L M company scam करत नाही, पण ज्या कंपन्या Scam करतात त्यांच्यापासून तुम्हाला सावध करणं हा माझा हेतू आहे. आता आपण बघूया की एम एल एम म्हणजे नक्की काय. एक कंपनी असते, त्या कंपनीचे काही प्रोडक्ट्स असतात, त्यांना ते विकायचे असतात. आता प्रोडक्ट विकायचे म्हणजे त्याचं Marketing केलं पाहिजे, त्याच्या जाहिराती केल्या पाहिजेत आणि याच्यासाठी लागतो मोठ्या प्रमाणावर पैसा. आता हा पैसा त्या कंपनीकडे एकतर नसतो किंवा त्यांना तो पैसा Marketing मध्ये खर्च करायचा नसतो. मग इथं एक सोल्युशन काढलं जातं की Direct Selling. एक स्कीम काढली जाते की ठराविक रक्कम घेऊन आपण लोकांना कंपनीचं मेंबर बनवून घ्यायचं, त्या रकमेच्या बदल्यात त्यांना काही वस्तू किंवा प्रोडक्ट्स द्यायचे आणि त्यांना अजून नवीन लोकांना कंपनीचे मेंबर व्हायला सांगायचं. ते लोक काही नवीन लोक कंपनीचे मेंबर म्हणून घेऊन येतील, त्यांच्याकडून पैसा येईल, त्या पैशाच्या बदल्यात त्यांना काही प्रोडक्ट्स द्यायचे आणि त्यातलं थोडं कमिशन जुन्या मेंबरला द्यायचं. असं करत करत हळूहळू लाखो लोक कंपनीचे मेंबर बनतात आणि काहीही जाहिरात न करता, Marketing न करता कंपनीचे प्रोडक्ट हजारो लाखो लोक खरेदी करू लागतात. याला म्हणायचं Multi-level Marketing. आता तसं पाहिलं तर याच्यामध्ये Scam तुम्हाला कुठे दिसणार नाही, पण याच्यात Scam कसा होतो ते तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही एम एल एमचे मेंबर होता तेव्हा तुम्हाला प्रोडक्ट्स खरेदी करायला सांगितलं जातं. आता समजा की एक साबण बनवणारी कंपनी जी एम एल एम करते, तर बाजारातल्या इतर साबणांची किंमत आणि एम एल एममधल्या साबणची किंमत जर तुम्ही तुलना करून पाहिली तर एम एल एममधला साबण हा फार महागडा असतो आणि त्या तो साबण इतका महाग का आहे याचं उत्तर दिलं जातं की हा साबण फार चांगला आहे, याचे असे फायदे तसे फायदे आहेत, हा साबण भारी आहे वगैरे वगैरे.
पण जेव्हा प्रत्यक्षात तुम्ही हा साबण वापरता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की इतर साबणांमध्ये आणि या साबणामध्ये काही फरक नाही आहे. मग ह्या साबणाची किंमत किंवा मल्टीलेवल मार्केटिंगमधल्या प्रोडक्ट्सची किंमत एवढी जास्त का असते? तर याचं उत्तर आहे कमिशनमध्ये. प्रोडक्ट जेवढ्या जास्त किमतीला विकला जाईल तेवढं जास्त कमिशन बाकी मे मेंबर्समध्ये वाटता येतं. हे कमिशन वाटता यावं म्हणून ह्या प्रोडक्टची किंमत व्हॅल्यू नसताना वाढवलेली असते. तर Scam इथं आहे. व्हॅल्यू नसलेली वस्तू तुम्हाला जास्त किमतीला विकणं हा Scam आहे. दहा रुपये व्हॅल्यूची किंमत तुम्हाला पन्नास रुपयाला विकणं हा Scam आहे. सुरुवातीला मी एक वाक्य बोललो होतो की तुम्हाला तुमची स्वप्न विकली जातात, ते कसं तेही सांगतो. मोठमोठी स्वप्न दाखवायची पण प्रत्यक्षात काहीच नाही, याला म्हणायचं स्वप्न विकणं. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा मल्टीलेवल मार्केटिंगच्या लोकांसोबत मीटिंग करत असता, त्यांच्याशी पहिल्यांदा बोलत असता, तेव्हा तुम्हाला तुमच्या स्वप्नांबद्दल विच विचारलं जातं. तुमची स्वप्न काय आहेत? तुम्ही जेव्हा ते सांगता तेव्हा त्यांना थोडी हवा दिली जाते. मग तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम, तुमच्या अडचणी विचारल्या जातात आणि त्यांना सेंटरमध्ये ठेवून तुम्हाला हे पटवून दिलं जातं की ह्या सगळ्यातून तुम्हाला बाहेर यायचं असेल, तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर Business केला पाहिजे. आणि तुम्हाला एकदा पटलं, तुमचा एकदा माइंडसेट तयार झाला की आता आपल्याला Business करायचा आहे, की मग तुम्हाला हे पटवून दिलं जातं की आमची कंपनी तुम्हाला Business करण्यासाठी मोठी संधी मिळवून देते, आमच्यासोबत Business केला तर तुम्ही फार मोठे बिझनेसमन व्हाल. आणि मग तुमच्याकडून ठराविक रक्कम घेतली जाते, तुम्हाला कंपनीचं मेंबर करून घेतलं जातं, तुम्हाला काही प्रोडक्ट दिले जातात, ते तुम्हाला विकायला सांगितले जातात, तुम्हाला आणखी नवीन लोकांना मेंबर बनवून घ्यायला सांगितलं जातं. मग त्यांच्या लोक त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, त्यांना वस्तू दिले जातात आणि हे चक्र चालत राहतं. आता Scam इथं आहे. तुम्ही शांत डोक्याने विचार करा. तुम्हाला स्वप्न काय दाखवली होती? Business करण्याची, बिझनेसमन होण्याची. आणि करायला काय सांगितलं जातंय? वस्तू विकायला सांगितले जातात. म्हणजे तुम्हाला सेल्समन बनवलं जातंय. तुम्ही बिझनेसमन होत नाही, तुम्ही त्या कंपनीचे पैसे भरून सेल्समन होताय. हा Scam आहे. तुम्हाला मोठी स्वप्न दाखवायची आणि तुम्हाला सेल्समन बनवायचं, हा Scam आहे. तुम्हाला ट्रेनिंगसुद्धा दिलं जातं सेल्समन होण्याचं. तुम्हाला स्वप्न दाखवली जातात लाखो करोडो मिळवण्याची, मर्सिडीजमधून फिरण्याची, पण ही स्वप्न किती लोकांची पूर्ण होतात? अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांची. ते सुद्धा जे ह्या पिरॅमिडमध्ये किंवा ह्या मल्टी लेवल मार्केटिंगच्या अगदी वरच्या लेवलमध्ये असतात, त्यांना लाखो करोडो रुपये मिळतात. आपल्यासारखे जे सामान्य लोक जे मल्टीलेवल मार्केटिंगच्या खालच्या थरात असतात, खालच्या लेवलला असतात, ते लोक फक्त पळत राहतात, स्वप्नांच्या मागं पळत राहतात. दहा रुपयाची वस्तू ज्याची व्हॅल्यू नाही आहे अशी वस्तू पन्नास रुपयाला विकत राहतात आणि स्वप्नांच्या मागं पळता पळता दमून जातात. एक दिवस त्यांच्या लक्षात येतं की अरे आपण नुसतंच पळतोय, मग ते थांबतात आणि या एम एल एममधून बाहेर पडतात. आता मी हे जे बोलतोय हे असंच काहीतरी बोलतोय असं नाही आहे. मी किमान दहा ते बारा अशा एम एल एमच्या लोकांसोबत मीटिंग केली आहे. एक छोटा अनुभव तुम्हाला सांगतो. मी माझ्या मित्रासोबत अशीच एक मीटिंग करायला गेलो होतो आणि त्यांनी नेहमीप्रमाणे सुरुवात केली की तुमची स्वप्न काय आहेत. बरीच चर्चा केल्यानंतर शेवटी त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला दोन लाख रुपये गुंतवावे लागतील आणि चार वर्षानंतर तुम्हाला सहा करोड रुपये मिळतील. तर हे ऐकल्यानंतर मी त्यांना विचारलं की सर, सहा करोड मिळणार हे खरं आहे, पण ह्याच्यासाठी मला काय काम करावं लागेल, काय काम केल्यानंतर मला चार वर्षात सहा करोड रुपये मिळणार आहेत? Business करायचा म्हणजे काहीतरी काम केलं पाहिजे ना. तर त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की तुझा तुझ्या मित्रावर विश्वास नाही आहे का? मी म्हणलं सर, मैत्री आणि Business ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि मी तुमच्यासमोर बिझनेसच्या गोष्टी करायला बसलो आहे, तर मला काय काम करायचं आहे, काय काम करणार केल्यानंतर मला पैसे मिळणार आहेत आणि चार वर्षात कसे सहा करोड मिळणार आहेत हे थोडं एक्सप्लेन करून सांगा. ह्याचं उत्तर त्यांनी मला दिलं नाही, म्हणून मी त्या मार्गाने गेलो नाही. पण माझे अनेक मित्र, माझ्या जवळचे लोक, माझ्या आसपासचे लोक असेच एम एल एम करू लागले किंवा त्या याच्यात गुंतले, त्याच्या याच्यात फसले. त्यातल्या कोणालाही मी लाखो करोडो कमवताना पाहिलं नाही. पण एम एल एम कंपनी बुडली, एम एल एम कंपनीने Scam केला, एम एल एमचा मालक पैसे घेऊन देश सोडून गेला, अशा बातम्या मी पाहिल्या आणि ऐकल्या. मी पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येक M L M company scam करतेच असं नाही, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की कोणती Scam आहे आणि कोणती जेन्युइन आहे. Direct Selling किंवा Multi-level Marketing हा Scam नाही आहे, पण तुम्हाला बिझनेसमनची स्वप्न दाखवून सेल्समन करणं हा Scam आहे. दहा रुपये व्हॅल्यू असणारी वस्तू तुम्हाला पन्नास रुपयाला विकणं हा Scam आहे. Direct Selling आणि Multi-level Marketing ह्यांना सरकारची मान्यता आहे, पण त्या मान्यतेसोबत काही अटी, काही नियम आणि त्या संदर्भात काही कायदे आहेत. तुम्हाला जर कोणी मल्टीलेवल Marketing संदर्भात विचारणा करत असेल, मेंबर होण्यासाठी विचारणा करत असेल, तर आधी हे नियम, ह्या अटी आणि या संदर्भातील कायदे समजून घ्या. त्या लोकांना प्रत्येक गोष्ट बारकाईने विचारा, बारकाईने प्रत्येक गोष्टीची माहिती घ्या आणि त्यानंतर ठरवा की ह्या गोष्टी करायच्या की नाही करायच्या.
कोणी तुम्हाला कमी वेळात श्रीमंत होण्याचे स्वप्न दाखवत असेल, मोठमोठ्या बिझनेसची स्वप्न दाखवत असेल तर अशा लोकांपासून लांब राहा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. आता ही फायद्याची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तुम्ही केलेला एक शेअर कोणाला तरी फसवणुकीपासून वाचवू शकतो. आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.